आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
दूध उत्पादक शेतकऱ्यांनी पिंपळगाव खडकी या ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने सुरू असलेल्या आमरण उपोषणाला पाठिंबा देत थेट दुधाला चाळीस रुपये बाजार भाव देण्याची मागणी केली आहे. सरकारने अनुदानाच्या कुबड्या न देता थेट शेतकऱ्यांना चाळीस रुपये भाव द्यावा, कारण दुधाच्या उत्पादन खर्चामध्ये प्रचंड प्रमाणात वाढ झाली पाहिजे. सरकारने याबाबत फेरविचार करून निर्णय घ्यावा, अशी मागणी यावेळी सर्व दूध उत्पादक शेतकऱ्यांनी केली आहे.
दुधाला थेट चाळीस रुपये बाजार भाव. अनुदानाच्या कुबड्यांची आम्हाला अनुदानाच्या कुबड्यांची आम्हाला दुधाला थेट चाळीस रुपये बाजार भाव. दूध उत्पादक शेतकऱ्यांनी या आमरण उपोषणाला पाठिंबा देण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे आणि दूध उत्पादक शेतकऱ्यांची मागणी आहे की आम्हाला अनुदानाच्या कुबड्या नको आहेत. दुधाचा उत्पादन खर्च पाहता दुधाला चाळीस रुपये लिटरला भाव पाहिजे, अशी सर्व शेतकऱ्यांची या ठिकाणी मागणी आहे. आणि सरकारने दोन हजार सतरा साली जे राजू शेट्टी साहेबांच्या नेतृत्वाखाली आंदोलन झालं होतं, त्या आंदोलनानंतर थेट दूध उत्पादक शेतकऱ्यांना भाव वाढवून दिला होता आणि त्यानंतर खाजगी व सहकारी दूध संघांना त्या ठिकाणी अनुदानाचे पैसे त्यांचा डाटा गेल्यानंतर त्यांना दिले गेले होते. या ठिकाणी शेतकऱ्यांना कोणी उदार राहत नाही, म्हणून आमची सरकारला विनंती आहे की दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या मागणीचा त्यांनी सन्मान ठेवून या ठिकाणी थेट शेतकऱ्यांना चाळीस रुपये बाजारभाव या ठिकाणी द्यावा. अनुदानाच्या कुबड्या देऊन उपयोगाचं नाही, कारण अनेक शेतकऱ्यांना या अनुदानाचा फायदा झालेला नाही किंवा एक जुलैचं जे अनुदान जाहीर केलेलं आहे ते अनेक शेतकऱ्यांना अजून मिळालेलं नाही. मागचंही अनुदान अनेक शेतकऱ्यांना मिळालेलं नाही आणि आत्ताचंही अनुदान अजून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेलं नाही. यामुळं या दूध उत्पादक शेतकऱ्यांची या ठिकाणी ससेहोरपट होते. सरकारने याचा गांभीर्याने विचार करून याबाबत सकारात्मक निर्णय घ्यावा, अशी सर्व दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीने मी या ठिकाणी मागणी करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.